शिवरायांचा छावा, छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरती येणारा एक नवीन चित्रपट. या चित्रपटाची अनाऊन्समेंट होते व छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिकेमध्ये कोण झळकणार याची उत्सुकता सर्वांनाच होती. मलाही होती, भरपूर साऱ्या प्रेक्षकांनाही होते. मग अचानक एक नवीन पोस्टर रिलीज केलं जातं आणि त्यामध्ये एक आपल्याला नवीनच ॲक्टर दिसतो, जो की छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका जी आहे ते साकारणार आहे. या ॲक्टरचे नाव आहे बघा भूषण पाटील. ज्यांना माहीत आहे त्यांसाठी तर चांगलेच आहे आणि ज्यांना माहिती नाही त्यांना मी आज भूषण पाटील हा नेमका आहे तरी कोण तेच या व्हिडिओमध्ये सांगेल. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर बघा, भूषण पाटील हा जो आहे याचा जन्म 1996 रोजी जे आहे ते झाला होता. सध्या त्यांचं वय 28 वर्ष आहे आणि ते महाराष्ट्रामधील धुळे या जिल्ह्यातील आहेत. आता तुम्ही म्हणाल की भूषण पाटील हे डायरेक्ट फिल्म इंडस्ट्रीमध्ये कसे आले, त्यांना डायरेक्ट शिवरायांचा छावा हा चित्रपट कसा भेटला? तर त्याच्यामागे एक खूप चांगली स्टोरी आहे, त्यांचं बॅकग्राऊंड आहे. मी असंच म्हणेल, त्यांना डायरेक्ट चित्रपट भेटला नाही. यापूर्वीही त्यांनी चित्रपट केलेले आहेत, परंतु तेवढे नोटिसेबल त्यांचे चित्रपट नव्हते असंच मी म्हणेल, कारण खूप सारे रियालिटी शोजमध्ये त्यांनी काम केलं, त्यानंतर ते इकडे आलेले आहेत. तर बघा, त्यांचा डेब्यूट जे आहे 2014 साली कोण जीतेगा बॉलिवूड का तिकीट या एक बालाजी टेलिफिल्मचा शो होता, त्या शोमधून त्यांनी डेब्यूट जे आहे ते केला होता. मराठीमध्ये एक शो देखील येत होता ETV मराठीचा, परफेक्ट बॅचलर, त्याचे ते विनर देखील झाले होते. आणि त्यानंतर त्यांनी फायनली 2015मध्ये एक मराठी चित्रपट जो आहे ओळख माय आयडेंटिटी या चित्रपटातून लीड रोल साकारत जे आहे आपले फिल्म डेब्यूट जे आहे ते केलेले आहे. ओळख माय आयडेंटिटी या चित्रपटानंतर त्यांनी आणखी भरपूर साऱ्या चित्रपटांमध्ये काय थोडेफार रोल्स जे आहेत, लीड रोल्स जे आहेत ते साकारलेले आहे. त्यामध्ये त्यांचे नोटिसेबल काम जे आहे बर्नी, जो की 2016मध्ये प्रदर्शित झाला होता, त्या चित्रपटामध्ये करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांनी खूप सारे चित्रपट जे आहेत ते केलेले आहेत. विसर्जन असेल हा एक चित्रपट आहे. त्यानंतर 2023मध्ये देखील त्यांचा एक चित्रपट जो आहे मला वाटतं की ते रिलीज झालेला आहे. आणि घे डबल हा एक भाऊ कदमसोबतचा त्यांचा चित्रपट देखील चांगलाच चर्चेमध्ये होता. त्यानंतर आता त्यांना फायनली शिवरायांचा छावा हा चित्रपट जो आहे तो भेटलेला आहे. म्हणजे भूषण पाटील जे आहेत त्यांनी बऱ्यापैकी फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम केलेलं आहे. फक्त एक प्रॉमिसिंग रोल त्यांना भेटला नव्हता, ज्यामध्ये ते नोटीस होतील संपूर्ण मराठी लोकांना, महाराष्ट्रातील लोकांना एक चांगला रोल सध्या त्यांना भेटलेला आहे. नक्कीच ते शिवरायांचा छावा या चित्रपटामधील छत्रपती संभाजी महाराजांच्या रोलला चांगलाच न्याय देतील मला असं वाटतं. चांगले प्रॉमिसिंग ते या रोलमध्ये दिसत आहेत. आता बघूयात कशा प्रकारचं आउटपुट आपल्याला फायनली चित्रपटामधून भेटतं व कसं नाही. तर तुम्ही शिवरायांचा छावा या चित्रपटासाठी किती एक्सायटेड आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.